बारा मे हा आंतरराष्ट्रीय नर्सिंग डे म्हणून ओळखला जातो आणि त्यानिमित्तच मी Just For Hearts team कडून सूर्य हॉस्पिटल इथे काही नर्सेसशी गप्पा मारायला आली आहे. तर नमस्कार मॅडम, आपलं नाव?
Rutuja Gaikwad माझं नाव. मी अ, गेल्या दोन वर्षापासून मी इथे काम करत आहे. मी आयसीयू स्टाफ आहे.
बऱ्याचदा तुमच्याकडे विविध प्रकारचे पेशंट्स येतात आणि पेशंट्सला ही जी काही तुमची प्रोसेस असते अ, ती माहीत नसते, ते बऱ्याचदा पॅनिक होतात. तर तशा पेशंट्सला तुम्ही कसे हँडल करता?
फर्स्ट त्यांना आम्ही जनरल माहिती विचारतो, म्हणजे त्यांचं लक्ष डायव्हर्ट करतो. त्यांनी ते अ, खुलून सांगतात, त्यामुळे त्यांची थोडीशी भीती कमी होऊन जाते. प्लस जुने काही एक्झाम्पल देऊन त्यांना आम्ही स्टेबल करतो. मेंटली जरा स्टेबल होण्याचा प्रयत्न करतो. खूप सारे एक्झाम्पल देतो, प्लस साईडच्या पेशंटचा एक एक्झाम्पल देतो, तेव्हा त्यांची थोडीशी भीती कमी होते. आणि प्लस काही जोक्स वगैरे ऍड करून त्यांची भीती आणखी आम्ही कमी करतो आणि अशा प्रकारे आम्ही प्रोसिजर.
आणि हे खरंच नर्सिंग हे काम खरंच खूप मोठं छान काम करताय तुम्ही, कारण डॉक्टर्स प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही. तर अ, धन्यवाद तुम्हाला आणि Just For Hearts team कडून अ, आंतरराष्ट्रीय नर्सिंग डेच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you madam.